सेवानिवृत्त वरिष्ठ लेखनिक, टिळक हायस्कूल कराड यांना शिक्षण मंडळ कराड व श्रीमती अनघा परांडकर व श्रीमती विनोदिनी अकोलकर यांचे सौजन्याने कैलासवासी सुशीलाबाई आत्माराम कुलकर्णी यांचे स्मरणार्थ सेवाव्रती पुरस्काराने सन्मानित करावे. सत्काराचं स्वरूप आहे रोख रक्कम रुपये 1500, स्मृतिचिन्ह व बुके. शालेय जीवनापासून आपणास समाजकार्याची आवड आहे आणि आपण ती गेली 45 वर्षे जोपासली आहात. महाराष्ट्र शासन, सातारा जिल्हा पोलीस दल, कराड तालुका व कराड शहर पोलीस ठाणे अंतर्गत विविध कार्यक्रम व सभांमध्ये नियोजन व निबंधक म्हणून आपण कार्य केलं आहे. उत्सव व समारंभ हे आपलं आवडीचं क्षेत्र आहे आणि त्याचं आखीव आणि रेखीव नियोजन करणं हा आपला हातखंडा आहे. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. धन्यवाद सर. यानंतरच्या पुरस्काराचं
गुरुपौर्णिमेच्या औचित्याने शिक्षण मंडळ कराड या संस्थेने आयोजित केलेल्या गुरुगौरव समारंभात व्यासपीठावरील मान्यवर उपस्थित आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींना साष्टांग नमस्कार. आज विशेष म्हणजे संस्थेने एक चांगला योग साधलेला आहे. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि संस्थेतली सेवा याला आज मला 50 वर्ष पूर्ण. अखंड या संस्थेमध्ये 50 वर्ष मिळाली हे माझं भाग्य, पण मला या संस्थेमध्ये बागडायला, खेळायला जी संधी या संस्थेनं मोठ्या मनानं दिली, या संस्थेबद्दल किती आभार मानावे तेवढे थोडे. माझ्या संस्थेने मला आज देऊ केलेला हा सेवाव्रती पुरस्कार मी श्रीकृष्ण गजानन मंडळ कराड आणि शिक्षण मंडळ कराड या दोन संस्थांना समर्पित करीत आहे. या दोन संस्था म्हणजे दोन अभिमत विद्यापीठे आहेत. 1980 साली माझे समाजकार्यातील गुरु श्री अण्णा पावसकर यांनी माझी समाजसेवेची आवड ओळखली आणि श्रीकृष्ण गजानन मंडळात सामावून घेतले. तिथं मी सन 1985 ते 2005 या 25 वर्षाच्या कालखंडात अनेक महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या माझ्याकडे सोपवल्या आणि येथूनच मला समाजसेवेची आवड निर्माण झाली. या मंडळातून मी आचार, विचार आणि उच्चार याचे धडे घेतले.
1984 साली नोकरीच्या निमित्ताने मी शिक्षण मंडळ Karad या संस्थेत दाखल झालो. या ठिकाणी टिळक हायस्कूल आणि शिक्षण मंडळ यांनी माझ्या बुद्धिमत्तेला भरपूर वाव दिला. टिळक हायस्कूल येथे सेवेत असताना तत्कालीन मुख्याध्यापक व सचिव डॉक्टर राघव प्रभुणे सर यांनी मला वक्तृत्व, नेतृत्व आणि पहाडी आवाज याची देणगी बहाल केली. डॉक्टर प्रभुणे सरांना शतशः वंदन करतो. या सर्व गुणकौशल्यावर Karadमधील प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, Karad तालुका व शहर पोलीस ठाणे, विजय दिवस समारोह समिती, नगर परिषद, नगर वाचनालय, टिळक हायस्कूल माजी विद्यार्थी संघ आणि त्याचप्रमाणे गणराया अवॉर्ड समिती यासारख्या विविध सामाजिक संस्थांनी आणि प्रशासकीय कार्यालयांनी माझ्यावर विश्वास ठेवून महत्त्वपूर्ण कार्यक्रमामधील महत्त्वपूर्ण कामे माझ्यावर सोपवली आणि माझ्या समाजकार्याला गती दिली. या सर्व संस्थांचे मी मनापासून आभार मानतो. माझ्यामध्ये जे काही गुणकौशल्य पाहून संस्थेने माझी पुरस्कारासाठी निवड केली, त्याचे सर्व श्रेय मी श्रीकृष्ण गजानन मंडळ आणि शिक्षण मंडळ Karad या दोन संस्थांना देतो. या दोन्ही संस्थांचे मनापासून आभार. या पुरस्काराचे देणगीदार श्रीमती अनघा परांडकर मॅडम आणि सौ विनोदिनी अकोलकर यांचेही मी मनापासून धन्यवाद देतो. माझ्या शिक्षण मंडळ Karad या संस्थेने 103 वर्षे पूर्ण केलेली आहेत. संस्थेचा सर्वांगीण विकास जोमात सुरू आहे. संस्थेच्या विकास कामात आपलाही थोडा हातभार असावा म्हणून मी आज या कार्यक्रमाच्या औचित्याने शिक्षण मंडळ Karad या संस्थेला देणगी दाखल रक्कम रुपये 25,000चा धनादेश माझे गुरु श्री अण्णा पावसकर यांच्या शुभहस्ते प्रदान करीत आहे. संस्था पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी या देणगीचा कृतज्ञतापूर्वक स्वीकार करावा. अण्णा पावसकर, पुन्हा एकदा सर्वांना उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद.
सर उभे राहा तिकडे. सर तुम्ही एक सर प्लीज.